नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आताच काही मिनिटापूर्वी अचानक वाऱ्यासह मुसळधार पावसाने अक्षरशः कहर मांडला. आकाश कळवंडलं आणि विजा चमकू लागल्या आणि काही क्षणात सगळं दृश्य बदलून गेलं. या पावसाचा जोर इतका आहे की लोकांनी आश्रयासाठी घर, झाड आणि दुकान गाठलीत. थोड्याच वेळापूर्वी सगळं शांत होतं, पण अचानक आलेल्या या वादळानं शहरात आणि गावात धांदल माजली आहे. काही ठिकाणी झाडं कोसळली तर काही भागात वीज पुरवठा खंडित झाला. शेतकरी वर्गात मात्र वेगवेगळ्या भावना निर्माण झाल्यात. काहींना दिलासा देण्यासारखं वातावरण आहे तर काहीच्या चेहऱ्यावर चिंताजनक, कारण ज्या पिकांना पावसाची गरज होती त्यांना ही बरसात जीवनदान आहे. पण जोरदार वाऱ्यासोबत आलेल्या या पावसानं तुरीसारखं उभं पीक, ऊस असे अनेक पिकं आडवे केले आहेत, खाली पाडले आहेत. आम्ही आहोत घटनास्थळी आणि इथं परिस्थिती काही क्षणातच बदलली आहे. पाण्याची आंघोळ रस्त्यावरून नाल्यात आणि नाल्यातून घराच्या दारापर्यंत पोहोचलेत. काही ठिकाणी वाहनं बंद पडलीत तर लोकांनी एकमेकांना मदत करत सुरक्षित ठिकाणी नेलं. पावसाच्या या वाऱ्याचा असा तडाखा की कुणालाही वाटलं नाही की इतका तीव्र होईल. निसर्गाची ही लीला नेहमीच माणसाला आठवण करून देते की आपल्या तंत्रज्ञानापेक्षा, आपल्या योजनापेक्षा निसर्ग नेहमी मोठा आहे. कधी तो सुखावतो तर कधी रागावतो, पण प्रत्येक वेळी काहीतरी शिकवून जातो.
तर मित्रांनो, असा हा अचानक आलेला वादळी पाऊस कधी थंडावा देतो तर कधी कहर मांडतो, पण प्रत्येक थेंबात आहे निसर्गाचं सौंदर्य आणि शक्ती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुमच्या भागात पाऊस कसा आहे आणि अशाच नैसर्गिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.